नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. हा मी Tengali आज मी ना तुमका Tengali सुकट आहे ना याची मी sar बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणार साहित्य खोबरं किसलेलं ओलं, एक दोन कोते घेतले, मिरच्या हिरव्या, टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय आणि कैरी घेतली आहे कापून, आणि कोथिंबीर, आलं एक इंच आणि चार पाच प्रकार लसूणच्या, आणि मिरची घेतली आहे मी ओली पाण्यात उमळून घेतली आणि मीठ, हळद आणि तेल, आणि फोडणीसाठी मोहरी घेतली आहे, लसूण घेतले आणि कढीपत्ता. आता मी मिक्सर लावून घेते. खोबरं घातलंय, आता ही मिरची घालते, हे लसूण, हे आलं आणि कैरी. कैरी घातलं ना की कोकम घालायला पण नको. हे कांदा, टोमॅटो आणि मिरची. ही मिरची ना भिजून भिजत घालायची आधी पाण्यात, मग वाटायला चांगली. कोथिंबीर घालते, हळद पण टाकते आणि पाणी घालून मिक्सरला लावून घेते. मिक्सरला मी लावून घेतले, असं बारीक करून घ्यायचं. तर मी फोडणीला देते, तेल घालते, तेल चांगलं तापलं, मोहरी घातली. आता आता लसूण घालते, ही ठेचून लसूण घेतली आहे मी, आणि चार पाच पा कढीपत्त्याची पानं. हे वाटण वाटण घालते मी फोडणीला. पातळ आहे, घट्ट झालाय जरा, थोडं पाणी घालते मी.
बस. आता मी Tengali सु ही sukat आहे ना, ही चार पा चार वेळा धुवून घेतली चांगली आणि मी टाकते आता त्याच्यात. Tengale sukat sar पण बोलतात, काय कालवण कोण बोलतं, आपण आम्ही तर sar बोलतो. आता हे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हे शिजवणार आता. आता हे sar आमचं झालं आहे. हे मस्त कलर पण किती छान आलाय बघा, ताज्या मच्छीसारखं झालंय. असं Tengale सुकटचं तुम्ही sar काल तुम्ही कोण म्हणतं कालवण, कोण म्हणतं sar, तर आम्ही sar म्हणतो. मी असं कर ह्याच्यावर मी कोथिंबीर घालते, गॅस बंद करते. फोटो sar आपला तयार झालाय खायला, खायला घ्या. हे Tengali सुकटचं sar तयार झालंय. हे मी आता Tengali सुकटचं sar आहे, ही भुर्जी आहे आणि हे भरलेलं वांग आहे, चपाती भात. ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.